एक महत्त्वाची बातमी, भारतीय जनता पार्टीचे नेते आमदार Ravindra Chavan यांची भाजपच्या कार्यकारी अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. महत्त्वाची बातमी, भाजप पार्टीचे आमदार Ravindra Chavan यांची भाजपच्या कार्यकारी अध्यक्ष म्हणून नियुक्ती झालेली आहे. त्यामुळे प्रदेशाध्यक्ष पदी सुद्धा त्यांची वर्णी लागण्याची चर्चा आणखी दृढ झालेली आहे. Ravindra Chavan यांची कार्यकारी अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. अतिशय महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, भाजपच्या कार्यकारी अध्यक्षपदी Ravindra Chavan यांची आता नियुक्ती झालेली आहे. प्रदेशाध्यक्षपदी वर्णी लागण्याची चर्चा सुद्धा त्यामुळे रंगू लागलेली आहे. माझे सहकारी रौनक कुकडे या संदर्भातली माहिती देतात. रौनक, चंद्रशेखर बावनकुळे यांना मंत्रिपद मिळाल्यानंतर Ravindra Chavan यांना प्रदेशाध्यक्ष पद मिळेल ही चर्चा सुरू असताना आता कार्यकारी अध्यक्ष म्हणून त्यांची नियुक्ती किती दृढ होतात या चर्चा या नियुक्तीमुळे?
नाही, निश्चितपणे तृप्ती, आपल्याला माहिती आहे की 2 दिवसीय भाजपचं महाअधिवेशन शिर्डीमध्ये आजपासून सुरू झालेलं आहे आणि काही वेळापूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थित आणि केंद्रीय संघटन मंत्री BL Santosh हे देखील शिर्डीमध्ये उपस्थित झाले.
केंद्रीय संघटन मंत्री BL Santosh हे देखील शिर्डीमध्ये उपस्थित झालेले आहे. संघटनात्मक महत्त्वाची बैठक सध्या इथे सन अँड सँड हॉटेलमध्ये पार पडते आणि असं असताना एक महत्त्वाची घोषणा BJP कडनं करण्यात आलेली आहे. Ravindra Chavan ज्यांना देवेंद्र फडणवीस यांचा विश्वासू समजलं जातं आणि मुख्यतः आपल्याला माहिती होते की कॅबिनेटमध्ये त्यांना यावेळेस स्थान न दिला गेल्यामुळे तेव्हापासून ही चर्चा जी आहे ती पाहायला मिळत होती की Ravindra Chavan यांच्याकडे संघटनात्मक एक मोठी जबाबदारी पक्षाकडनं त्यांना दिली जाऊ शकते आणि तशा स्वरूपाचं चिन्ह जे आहे ते आताच पाहायला मिळत आहे. त्यांना कार्यकारी अध्यक्ष म्हणून त्यांच्या नावाची घोषणा अशा संदर्भातलं पत्र राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांच्या ऑफिसकडनं प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. त्यामुळे एक मोठी जबाबदारी उद्या नितीन गडकरी, अमित शाह, देवेंद्र फडणवीस यांचे महत्त्वपूर्ण भाषण पदाधिकाऱ्यांसमोर असणार आणि त्याच्या आधी पूर्वसंध्येला अशा स्वरूपाची एक मोठी घोषणा Ravindra Chavan यांच्या आत्तापर्यंत जी कारकीर्द, राजकीय कारकीर्द आहे, निश्चितपणे त्यांच्यासाठी एक महत्त्वाचा दिवस हे आजचा समजला जाणार आहे. आणि यावरनं साधारणतः स्पष्ट होते की पुढच्या काळात जेव्हा 1-2 महिन्यानंतर राष्ट्रीय अध्यक्ष जेव्हा बदलले जातील त्यानंतर Ravindra Chavan प्रदेशाध्यक्षपदी देखील आपल्याला पाहायला मिळतील. त्यांचं संघटन कौशल्य याच्या आधी देखील अनेक वेळा भाजपनी बघितलेलं आहे. मुख्यतः ज्या संपूर्ण कोकण परिसरात आत्तापर्यंत शिवसेनेचा दबदबा पाहायला मिळत होता त्या सगळ्या कोकणामध्ये यावेळेस जास्तीत जास्त भाजपच्या जागा निवडून आणण्यामध्ये Ravindra Chavan हे यशस्वी ठरलेले आहेत. आणि इतकंच नाही तर 2022 मध्ये जेव्हा एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरेंची फारकत घेतली आणि देवेंद्र फडणवीस किंवा भाजपसोबत ते गेले होते त्यावेळेस देखील एक महत्त्वपूर्ण भूमिका Ravindra Chavan यांनी निभावली होती आणि त्याचं कुठेतरी एक गिफ्ट आपल्याला म्हणता येईल की एक पारितोषिक त्यांच्या पक्षाच्या वतीने त्यांनाही मोठी जबाबदारी देऊन देण्यात आलेलं आहे.
रौनक, खरं तर ही नियुक्ती होणार अशी चर्चा सुरू असताना आता ज्या पद्धतीनं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत त्या पार्श्वभूमीवरती Ravindra Chavan यांचं संघटन कौशल्य भाजपसाठी किती फायदेशीर ठरू शकतं?
ही जी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होणार आहे, सगळ्याच पक्षांसाठी खूपच महत्त्वपूर्ण या निवडणुका होणार आहे. आणि सध्या जर आपण बघितलं तर भाजप सदस्य संख्या वाढवण्याचं एक नवीन पर्व त्यांनी संघटनात्मक आपली मजबूती कशी करता येईल अशा स्वरूपाचं एक कॅम्पेन ड्राईव्ह त्यांनी सुरू केलेला आहे. आणि साधारणतः लक्ष आहे की 1.5 कोटी लोकांना नवीन सदस्य जे आहे ते बनवायची एक प्रण भाजपच्या नेत्यांनी घेतलेला आहे. त्यामुळे हा जो टार्गेट आहे हे जर ravindra chavan यांच्या नेतृत्वाखाली अचीव करण्याचा प्रयत्न भाजप करण्यामध्ये यशस्वी झाला तर निश्चितपणे एक मोठा फायदा पुढच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये भाजपला निश्चितपणे होऊ शकतं. आणि हे याच्या आधी देखील बघितलं आहे की ravindra chavan हे चांगले संघटक आहे, bjp man आहे आणि त्यापेक्षाही जास्त देवेंद्र फडणवीस यांचे विश्वासू आहे. त्यामुळे एक मोठी जबाबदारी त्यांना त्यांच्या खांद्यावर पक्षाने दिलेली आहे आणि मला वाटतं की याचा फायदा पक्षाला देखील ravindra chavan यांच्या माध्यमातून निश्चितपणे होईल.
निश्चित रौनक, बावनकुळे हे ओबीसी समाजाचे होते तर ravindra chavan हे मराठा समाजाचे आहेत आणि आपल्याला माहिती आहे विधानसभा निवडणुकांमध्ये सुद्धा हा मुद्दा प्रचंड गाजलेला होता. त्यामुळे एका मराठा समाजाच्या व्यक्तीला नेतृत्व देऊन भाजप आणखीन बरीच समीकरणं साधण्याचा प्रयत्न करतोय असं दिसून येते. धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी.